ही एक अशी अमूल्य गोष्ट दिली आहे की ज्या अमूल्य गोष्टींनी आपण आपल्या सर्व शत्रुबाधा, आपल्या हवं. एक गोष्ट अशी आहे की पुराणाप्रमाणे, शास्त्राप्रमाणे आपण प्रत्येकाच्या जीवनामध्ये कष्ट असतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी त्रास असतो. आता सर्वात मोठा त्रास असा मानला जातो की ज्याला म्हणतात की शत्रुबाधा. तर शत्रुबाधेविषयी आपण काही काही मंत्र वापरतो, काही यंत्र वापरतो, काही त्रुटी वापरतो किंवा काहीतरी रेमेडी वापरतो. पण सर्वसामान्य माणसाला परवडेल असं एखादं परमेश्वराने म्हणतात ना की परमेश्वरा नेहमी साध्या आणि भोळ्या भाबड्या भक्तीचा भुकेला असतो. मग त्याप्रमाणे परमेश्वराने एक असं साधं आणि सोपं नैसर्गिक साधन दिलेलं आहे की जे साधन इतकं अमूल्य आहे की साधी गोष्ट नेहमी आपल्याला कळत नाही की ती दिसताना साधी दिसते, पण त्याची किंमत ही आपण गणता करू शकत नाही. तर परमेश्वराने आपल्याला वृक्षशास्त्रामधलं असं जसं की आता अमृत हे नैसर्गिक शास्त्राप्रमाणे धन्वंतरी देवता आयुर्वेदाची आहे, तर ह्या आयुर्वेदिक देवताने आपल्याला ही एक अशी अमूल्य गोष्ट दिली आहे की ज्या अमूल्य गोष्टींनी आपण आपल्या सर्व शत्रुबाधा, आपल्या हवं तसं संरक्षण आपल्या नीतिमत्तेप्रमाणे, आपल्या बुद्धीप्रमाणे आणि आपल्या तर्कशास्त्राप्रमाणे आपण करू शकतो. हे ब्रेसलेट एवढं एनर्जेटिक आहे की हे घातल्याने तुम्हाला शत्रू विजय, धनविजय आणि ऐश्वर विजय. आणि प्रतला समजा आता हे ब्रेसलेट आहे, आता ह्या ब्रेसलेटमध्ये आपण त्याला टायगर स्टोन पाहतो. टायगरला मराठीमध्ये म्हणतात वाघ. आता हे वाघ कुणाचं वाहन आहे? ह्या आदिशक्तीचं वाहन आहे, बरोबर. आता ह्या आदिशक्तीच्या वाहनासोबत ही पांढरीच्या काठीचा स्टोन आणि हा ब्लॅक स्टोन, म्हणजे हे जे आहेत तर हे ब्रेसलेट एवढं एनर्जेटिक आहे की हे घातल्याने तुम्हाला शत्रू विजय, धनविजय आणि ऐश्वर विजय आणि प्रत्येक कामामध्ये यश कीर्ती देणारं असं हे साधं सोपं ब्रेसलेट आपल्याला माफक दरामध्ये आपल्या गुरुकृपाच्या घरामध्ये आपल्याला मिळेल. ह्या किचनला नमस्कार करायची किंवा याची पूजा करायची काही गरज नाही. याला फक्त तुम्ही तुमच्या सानिध्यामध्ये ठेवून तुम्ही तुमचे दुर्लभ असे अकाल मृत्यूचे योग सुद्धा ह्या पांढरीच्या काठीच्या किचननी गुरुकृपा यांनी आपल्यासाठी हे किचन अवेलेबल केलं आहे. आता ह्या किचनचं महत्त्व काय की आता आपण पाहता की ग्रहांची दशा फिरलेली आहे किंवा पृथ्वीचं तत्व हे डोलायमान झालेलं आहे. मग अशा तत्वामध्ये आपण पाहतो की आता एक्सप्रेस हायवेला मोठमोठे अपघात झालेले आहेत, त्याच्यामध्ये लाखोंचे जीव गेले, प्राणहानी ही अचानक होते. मग अशा वेळेस समजा ड्रायव्हिंग करताना किंवा कुठे बाहेरगावी जाताना हे किचन जर तुमच्या सोबत असलं तर बाबा ह्या किचनला नमस्कार करायची किंवा याची पूजा करायची काही गरज नाही. याला फक्त तुम्ही तुमच्या सानिध्यामध्ये ठेवून तुम्ही तुमचे दुर्लभ असे अकाल मृत्यूचे योग सुद्धा ह्या पांढरीच्या काठीच्या किचननी तुम्ही टाळू शकता.
नमस्कार मंडळी, तर बघा लक्ष्मी, गणपती, सरस्वती एकत्र तिन्ही असं देवता आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत गुरुकृपामध्ये पंचधातूमध्ये आणि फक्त दीड इंचामध्ये आहेत. सुंदर अशी कलाकृती आहे. याच्यामध्ये दोन इंच, तीन इंच पण मिळणार. कोणाला हवी असेल तर गुरुकृपामध्ये नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, तर बघू शकता एवढी सुंदर मूर्ती आहे, दीड इंचाची आहे फक्त हनुमंतांची, जी एक पाय पुढे असलेली. बरेच लोक ही मूर्ती विचारतात, ही आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. जय श्री हनुमान, जय श्रीराम. नमस्कार, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मुंबईचा आराध्य दैवत लालबागचा राजा आपल्या गुरुकृपामध्ये आलेला आहे बघा. आणि एकदम सुंदर अशी पंचधातूची मूर्ती आहे. कोणाला हवी असेल तर गुरुकृपाशी नक्की संपर्क करा. लालबागचा राजा पंचधातूमध्ये. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. लाडोबा गोविंद बघा, एकदम सुंदर अशी बालकृष्णाची मूर्ती आलेली आहे गुरुकृपामध्ये, अप्रतिम अशी. कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. सुंदर एकदम नक्षीकाम असलेली ही बालकृष्ण बालकृष्ण नंदाघरी. धन्यवाद. हळदी कुंकूच्या सीझनसाठी कोणाला तुम्हाला हे वाण द्यायचं असेल तर सुगंधित अत्तर देऊ शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हळदी कुंकूचा सीझन आलेला आहे, तर आपण हे अत्तर आणलेली आहेत, ज्याची किंमत फक्त साठ रुपये आणि एकदम सुंदर असे सुगंध आहेत त्याच्यामध्ये. तसंच आपण हे वाण देण्यासाठी उपयोग आणू शकतो. हळदी कुंकूच्या सीझनसाठी कोणाला तुम्हाला हे वाण द्यायचं असेल तर सुगंधित अत्तर देऊ शकता तुम्ही आणि ते आपल्या गुरुकृपामध्ये आलेलं आहे आणि तुम्ही ते घेऊ शकता. धन्यवाद. नमस्कार, तर मुंबईमध्ये पण आता दगडूशेठ हलवाईंची गणपतीची मूर्ती आलेली आहे बघा आणि ही गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेली आहे. कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करू शकता. दगडूशेठ हलवाई गणपती गुरुकृपामध्ये उपलब्ध. धन्यवाद. ही पांढरीची काठी आहे, ती पण आपण देवघरामध्ये ठेवली तर तुम्हाला कायम सुरक्षा. तसंच नमस्कार मंडळी, तर नवीन वर्षाच्या आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आलेलं आहे, तर नवीन वर्षाची सुरुवात करताना आपल्याकडे हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे, ते घालून तुम्ही करू शकता. तुमचं संपूर्ण जे हे नवीन वर्ष आहे ते सुखाचं आणि समृद्धीचं जाईल असं आम्ही चिंतित आहोत. तसंच ही पांढरीची काठी आहे, ती पण आपण देवघरामध्ये ठेवली तर तुम्हाला कायम सुरक्षा, तसंच घरामध्ये वातावरण शुद्धी आणि कायम पॉझिटिव्ह राहणार. तसेच मणी पण आलेले आहेत, ब्रेसलेट पण आहे, सगळ्या प्रकारचं साहित्य आलेलं आहे गुरुकृपामध्ये. एकदा अवश्य भेट द्या गुरुकृपाला. हे जे नवीन वर्ष आहे ते अगदी आनंदात आणि सुखात समृद्धीत जावो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर आपण हळदी कुंकाचं वाण देण्यासाठी असे धूपस्टिक आणलेले आहेत, ज्याची किंमत फक्त मात्र पन्नास रुपये आहे आणि हे वेगवेगळ्या हिना. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. हळदी कुंकवाचा सीझन आलेला आहे. जशी मकर संक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू चालू होतं, तर आपण हळदी कुंकवाचं वाण देण्यासाठी असे धूपस्टिक आणलेले आहेत, ज्याची किंमत फक्त मात्र पन्नास रुपये आहे आणि हे वेगवेगळ्या हिना, चंदन, मोगरा, अत्तर वगैरे अशा वेगवेगळ्या सुगंधामध्ये आहे. जर कोणाला हवा असेल हळदी कुंकवाला वाण देण्यासाठी तर या सुंदर धूपस्टिक आपल्याकडे आलेले आहेत, तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर बघा सुंदर अशी विष्णू लक्ष्मीची अप्रतिम अशी सुंदर असं कलाकृती असलेली मूर्ती आपल्या गुरुकृपामध्ये आलेली आहे. पंचधातूमध्ये आहे आणि हिची उंची सहा इंचाची आहे. कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. अप्रतिम सुंदर आणि छान अशी ही कलाकृती आहे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर साईबाबा बघा, सुंदर अशी कलाकृती, अगदी ठळक वैशिष्ट्य असलेली, सुंदर दिसायला एकदम अप्रतिम साईबाबांची पंचधातूची मूर्ती आपल्याकडे आलेली आहे बघा. कोणाला हवी असेल तर गुरुकृपाशी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. जय श्री साईनाथ. नमस्कार मंडळी, तर तुम्ही पाहू शकता एवढी सुंदर कलाकृती आलेली आहे ही काली देवता. खाली शंकर आहेत बघा, छातीवर पाय ठेवलेली काली माता, सुंदर असं रूप असलेली ही काली माता आपल्याकडे गुरुकृपात आलेली आहे. कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बघा, अप्रतिम अशी स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या गुरुकृपामध्ये आलेली आहे, जिची उंची चार इंच आहे आणि कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. सुंदर आणि अप्रतिम असं स्वामींचं दर्शन आहे बघा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर बघू शकता तुम्ही गुरुकृपामध्ये पंचमुखी हनुमान, जे आपण घराच्या बाहेर पण लावू शकतो, दक्षिणमुखी दरवाजा असेल तर, अशी सुंदर कलाकृती आपल्याकडे आलेली आहे बघा. पंचमुखी हनुमान कोणाला हवे असतील तर गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेली आहेत. पंचमुखी हनुमान. जय श्रीराम. नमस्कार मंडळी, तर लग्नसराई आलेली आहे. अन्नपूर्णा भेट देण्याची भेट देतात लोक, तर आपल्याकडे ही गुरुकृपामध्ये एवढी सुंदर अशी अन्नपूर्णा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. जर कोणाला हवी असेल अन्नपूर्णा तर गुरुकृपामध्ये आपल्या उपलब्ध झालेली आहे. सुंदर नक्षीकाम असलेली. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर बघा एक इंचामध्ये सुंदर नक्षीकाम असलेली एकदम छोटी स्वामींची मूर्ती आलेली आहे आणि सुंदर असं नक्षीकाम आहे, डिटेलिंग आहे एकदम, डोळे वगैरे सुंदर आहेत. जर कोणाला हवी असेल स्वामींची छोटी मूर्ती जी गाडीमध्ये वगैरे लावू शकता तर आपल्याकडे आलेली आहे. धन्यवाद.
पांढरीच्या काठीचा उपयोग असा होतो की शुभ्र रंग हा इतका पॉवरफुल असतो की ज्या शुभ्र रंगामुळे अनेक रंगांना एनर्जी प्राप्त होते. तसं आपण चंदनाचं लाकूड पाहतो किंवा कस्तुरीचा आपण सुगंध पाहतो, तर वनस्पती शास्त्रामधलं हे एक असं दिव्य असं एक लाकूड आहे ज्याचं अनन्य साधारण महत्व आहे, म्हणजे की ज्याची गणता आपण करू शकत नाही.
बरोबर,
आता हे जे पांढरीचं जे लाकूड आहे तर याचा खास उपयोग आपण करू शकतो शत्रूंची बाधापासून मुक्त होण्यासाठी. ही अतिशय दुर्मिळ आणि अतिशय सुंदर असं एक शास्त्र शास्त्रसंपन्न ही एक अशी वस्तू आहे की जी आपण आपल्या घरामध्ये कुठेही ठेवली तरी पण त्याचा उपयोग हा सकारात्मक होतो आणि फार ऊर्जात्मक होतो.
बरोबर.
नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा अप्रतिम असा पुतळा आपल्याकडे आलेला आहे. पंचधातूमध्ये आहे पूर्ण आणि याचं वजन पण एक किलोच्या वरती असेल, अंदाजे आठ इंच आहे हा. आणि आपल्याला जर कोणाला हवा असेल महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, अगदी सुंदर असं काम आहे बघा, बारीक बारीक एकदम. जर कोणाला हवा असेल महाराजांचा तर गुरुकृपाशी नक्की संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
दुःख, शत्रू, आधी व्याधी, रोग, यातना, पीडा आणि वेदना संरक्षणासाठी पांढरीची काठी फार उत्तम ब्रेसलेट आहे. हे तुम्ही कुठेही कसेही वापरू शकता, जेणेकरून तुमचा अकाल मृत्यू, तुमच्यावरती येणारा संकट आणि शत्रुबाधेचा नाश.
नमस्कार गुरुजी, तर मला पांढऱ्याच्या हा पांढऱ्याच्या काठीचं महत्व सांगाल तेवढं लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल त्यासाठी बोला.
नमस्कार. नक्की. आता ही जी आपण आदिशक्ती पुजतो, आता मार्गशीर्ष मास चालू आहे. मार्गशीर्ष मासामध्ये आदिशक्तीचं सत्व आणि तत्व आणि शक्ती ही फार प्रभावशाली आहे.
बरोबर
तर आता ह्या शक्तीचा सहवास किंवा मूर्तिरूपात सर्वांना लाभेल असं नाही, म्हणून या आदिशक्तीने तयार केलेली ही जी पांढरीची काठी आहे ही सर्व दारिद्र्य, दुःख, शत्रू, आधी व्याधी, रोग, यातना, पीडा आणि वेदना संरक्षणासाठी पांढरीची काठी फार उत्तम आहे.
बरोबर,
आता आपण प्रवास करतो, प्रवास हा आत्ताच्या कलियुगामध्ये फार धोकादायक झाला आहे. जीवनाला गती असावी, पण ती गती जर अनावर झाली तर आपल्या जीवावरती बेततं. तर त्यासाठी हे जे ब्रेसलेट आहे हे तुम्ही कुठेही कसेही वापरू शकता, जेणेकरून तुमचा अकाल मृत्यू, तुमच्यावरती येणारा संकट आणि शत्रुबाधेचा नाश होईल. हे झाल्यानंतर की आता आपले मणी आहेत आणि आपले हे ब्रेसलेट आहे, तर याची माळ किंवा हे मणी जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवले तर याच्यामुळे तुमच्या जीवनातून येणारी संकटं, तुमच्यावरती येणारे घातपात हे निव्वळ हे मणी सामर्थ्याने एकटा पेलण्याची क्षमता आहे. दिसतं तसं नसतं, त्याची ही किंमत आहे. कारण का हा जरी मणी लाकडाचा आणि सामान्य असला तरी पण हा तुमच्या जीवनात अद्भुतपूर्व बदल घडवू शकतो. तर हीच आदिशक्तीची आणि आपल्याला लाभलेल्या गुरुकृपा ह्या शास्त्राप्रमाणे आपल्याला लाभलेल्या हा सर्व देवतांचा, स्वामी समर्थांचा, आपल्या आदिशक्तीचा प्रसाद जो देवाने आपल्याला दिलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. ही दत्त महाराजांची मूर्ती आलेली आहे बघा, संपूर्ण पंचधातूमध्ये भरीव मूर्ती आहे. त्याच्याबरोबर गाय तसंच श्वान आहेत चार, शंख चक्र गदा त्रिशूलधारी, संपूर्ण अप्रतिम अशी नक्षीकाम असलेली दत्त महाराजांची पंचधातूची मूर्ती गुरुकृपामध्ये ही उपलब्ध झालेली आहे. कोणाला हवी असेल तर स्क्रीनशॉट काढा. आणि नमस्कार मंडळी, तर ही बघा विश्वकर्माची मूर्ती आलेली आहे आपल्याकडे. घरासंबंधित, जागेसंबंधित कोणतेही तुमचे समस्या असतील तर घरामध्ये स्थापन करावी. विश्वकर्माची मूर्ती आलेली आहे, गुरुकृपामध्ये अवश्य भेट द्या. तर हे ब्रेसलेट त्याच्याबरोबर आपण पायराईट ब्रेसलेट फ्री देणार आहोत. तर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन हजार रुपये. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज मी बघा घेऊन आलो आहे ऑल इन वन ब्रेसलेट. हे ऑल इन वन ब्रेसलेट आहे. याच्यामध्ये सेवन चक्र तसेच मनी मॅग्नेट असं दोन्ही एकत्र आहे. मनशांती तसेच आरोग्य, सकारात्मकता, नकारात्मकता दूर करण्यासाठी हे उत्तम ब्रेसलेट आहे. हे आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. तर हे ब्रेसलेट त्याच्याबरोबर आपण पायराईट ब्रेसलेट फ्री देणार आहोत. जर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन हजार रुपये आहे. तुम्हाला कोणाला हवं असेल तर हजार रुपयामध्ये आपण हे ऑनलाईन पण देतो. कोणाला पाहिजे असेल तर कुरिअर पण पाठवतो. नक्की कोणाला हवा असेल तर गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार, तर ही दत्त महाराजांची बघा एक छोटीशी सुंदर अशी मूर्ती आलेली आहे. व्यवस्थित नक्षीकाम आणि कलाकृती आहे. मिनीमध्ये आहे, छोटी आहे, दोन इंचाची आहे. जर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्लीमध्ये उपलब्ध आहे. सुंदर एकदम मूर्ती. धन्यवाद. ही लक्ष्मीची पोटली आहे, ती जी पूजा करायची लक्ष्मीपूजनच्या दिवशी. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर लक्ष्मीची पोटली आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये बघा इकडे गोमती चक्र आहे, तसेच पिवळ्या कवड्या आहेत, श्री लक्ष्मी यंत्र आहे, कुबेराची चावी आहे, पायराईड आहे, लघु नारळ आहे, तसंच मोती शंख आहे, ही कुबेर कवडी आहे, काळी हळद बोलतात पूजेला ती पण आहे, तसंच कमळगट्टा आणि गुंजा तिन्ही प्रकारच्या, तसेच विष्णू चक्र, उजवा शंख याच्यामध्ये लक्ष्मीचा कॉईन आहे. आणि ही सगळी अशी पोटली आपली दिवाळीच्या लक्ष्मीपूजनसाठी ही स्पेशल आपण बनवलेली आहे. ही लिमिटेड स्टॉक आहे. जर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार येथे अवश्य तुम्हाला मिळेल, त्याचा संधीचा लाभ घ्या. ही लक्ष्मीची पोटली आहे, ती जी पूजा करायची लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि वर्षभर तिची पूजा करायची आणि पुढच्या लक्ष्मीच्या पूजनच्या वेळेला ती बदलायची, अशी मान्यता आहे. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये स्वागत आहे. बघू शकता तुम्ही राधा कृष्णाची सुंदर अशी पंचधातूची मूर्ती आपल्या गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेली आहे. कोणाला हवी असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद. जय श्री राधा कृष्ण.
सरपंच प्राणी ते जवळ काही येत नाही, ते घराला लावू शकतात, आपल्या बॅगेत ठेवू शकतात, आपल्या सोबत ठेवू शकतात.
बरोबर. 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 नमस्कार गुरुजी. तर आपल्याकडे गुरुजी आलेले आहेत. काय नाव सांगाल गुरुजी?
जयप्रकाश प्रभाकर वैद्य.
ओके. हे आपल्याकडनं पांढऱ्याचा मणी किंवा ब्रेसलेट, काठी वगैरे असं घेऊन जातात, तर त्यांचे काही अनुभव आहेत ते ते सांगणार आहेत. सांगा गुरुजी, काय म्हणाल?
हे मी पांढरीच्या काठ्या घेऊन गेलेलो आहे आणि हे सरपंच प्राणी ते जवळ काही येत नाही, ते घराला लावू शकतात, आपल्या बॅगेत ठेवू शकतात, आपल्या सोबत ठेवू शकतात आणि हे सरपंच प्राणी ह्याच्यावर दूर राहतात.
हां, बरोबर. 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 हां, बरोबर.
ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये ते अल्बम मला आलेला आहे, त्याच्यामध्ये हे जवळ येत नाही आणि ही वृत्ती माणसामध्ये आलेली आहे.
बरोबर. बरोबर. ते आलेले आहे. बरोबर.
हे हवं असलं तर गुरुकृपा ग्रंथालय लालबाग गणेश गल्लीमध्ये आहे
बरोबर. बरोबर.
आणि हे कोणाला हवं असलं तर घेऊन जाणे.
घेऊ शकतो. ओके.